राज्यात ओबीसी आणि Maratha आरक्षणाच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. या दोन्ही आंदोलनाचे आता राजकीय पडसाद उमटत असल्याचं चित्र आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून Maratha आंदोलक manoj jarange आणि ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांच्यामध्येही चांगलीच जुंपली आहे. मात्र या सर्वांमध्ये सर्वाधिक वाद निर्माण झाला आहे तो म्हणजे मंत्री chhagan bhujbal आणि manoj jarange यांच्यामध्ये. या दोघांमध्ये शाब्दिक चकमक आता अत्यंत विकोपाला गेल्याचं पाहायला मिळतंय. नमस्कार, मी समीक्षा भेंडे दरगड, आपण पाहताय BAKHARLive. टीका टिप्पणीपासून सुरू झालेल्या या दोघांमधील वाद आता थेट राजकीय करिअर उद्ध्वस्त करण्यापर्यंत जाऊन पोहोचलाय. manoj jarange यांनी chhagan bhujbal यांना राजकीय करिअर उद्ध्वस्त करण्याचा इशारा दिलाय.
तो चाभरा आहे, तो त्याने बसले हे सगळं. आणखीन त्याला एक दोन नवीन जोड भेटले, ते येवलेवाल्याला दोन जोड भेटले. आणखी शाळा करतो. तुला जर राजकीय करिअर मधून नाही उठेलं ना तर नाव बदलून ठेव, तू किती पळतो बघतो मी तो आहे.
घरी बसवा ना, पण chhagan bhujbalला घरी बसवलं तरी chhagan bhujbal जे आहे हा ओबीसीचा मुद्दा रस्त्यावर का होईना पण लढत राहणार आहे.
सुरुवातीला नरम ती भूमिका घेणारे भुजबळही आता आक्रमक होत असल्याचं पाहायला मिळतंय. manoj jarange यांच्या प्रत्येक विधानाला, प्रत्येक इशाऱ्याला भुजबळही चोख प्रत्युत्तर देत असल्याचं चित्र आहे. शनिवारी सरकारचं शिष्टमंडळ लक्ष्मण हाके यांच्या भेटीसाठी उपोषणस्थळी पोहोचलं. यावेळी या शिष्टमंडळाकडून हाके यांना ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही अशी सरकारची हमी असल्याचं आश्वासन देण्यात आलं. त्यानंतर हाके यांनी त्यांचं उपोषण तात्पुरतं स्थगित केलंय. मात्र या संपूर्ण दिवसभरात manoj jarange आणि chhagan bhujbal यांच्यामध्ये शाब्दिक युद्धच झाल्याचं पाहायला मिळालं. ओबीसी आंदोलनासाठी भुजबळच सर्व काही पुरवतायत, त्यांचं राजकीय करिअर उद्ध्वस्त केलं नाही तर नाव लावणार नाही असं जरांगे म्हणाले होते. यावर chhagan bhujbal यांनीही जोरदार पलटवार केला आहे. माझं करिअर संपवायचं की नाही हा निर्णय जनतेच्या हातात आहे, जनता म्हणजे सर्वात मोठं कोर्ट आहे असं भुजबळ म्हणाले होते.
ठीक आहे ना, माझं अरे मी तो मंत्रिपदाचा पण राजीनामा दिलेला आहे, तिथे आमदारकीचा काय घेऊन बसलेला आहे. आणि माझे राजकीय करिअर चालवणं, पुढे नेणं किंवा संपवणं हे आमच्या पक्षांच्या हातात आहे, पार्टीच्या हातात आहे, पण त्याचबरोबर ते जनतेच्या हातात आहे, लक्षात ठेवा. आणि जनता सर्वश्रेष्ठ आहे, जनतेचं कोर्ट सर्वश्रेष्ठ आहे.
यानंतर पुन्हा प्रसार माध्यमांशी बोलताना जरांगे यांनी भुजबळांना निर्वाणीचा इशारा दिला. भुजबळांना आता सुट्टी नाही, त्यांनीच धनगर आणि मराठ्यांमध्ये वाद पेटवलाय असं जरांगे म्हणाले होते. यावरही भुजबळांनी जोरदार टोला लगावला. कावळ्याच्या शापानं गाय मरत नाही असं भुजबळ म्हणाले.
किमान तुम्ही तरी दोन चार जण ते धनगर बांधवांचे ओबीसीचे नेते त्यांनी तरी किमान Maratha द्वेष ठेवू नका, सत्य ते सत्य बोला आणि तुम्ही जनतेच्या म्हणून राहा. किमान तुम्ही किमान जनतेचे म्हणून राहा. मी सल्ला फिल्ला देत नाही, पण वयाने कमी जरी असलो तरी सांगतो, तुम्ही खऱ्याला खरं खोट्याला खोटं बोलायचं तुम्ही शिका. त्यावेळेच्या काय होत्या त्या भाषणाला तुम्ही स्वतः होतात, तुम्ही नाही दिल्या कधी शिव्या, तुमच्या समोर दिल्यात, मान्य करा. मग ते नावं पण कोण कोण आहेत तुम्हाला माहिती आहेत शिव्या देणारे, तेही माहिती. आम्ही काय बोललो असं की लगेच तुम्हाला एवढं लागलं तुम्ही जातीकडून ओढायला लागले तुमच्या, त्याला नाही सोडू शकत मी. हो, तुम्ही त्याच्या जवळ जा लांब जा, मला नाही देणं घेणं, मी त्याला नाही सोडू शकत. त्यांनीच आंदोलन बसून ओबीसी मराठ्यात इथून पाठीमाग वाद निर्माण केला आणि आता त्यांनी धनगर बांधव आणि मराठा बांधवात वाद उभा करायचं काम छगन भुजबळनेच केलं, ते नाही सुटू शकत. तुम्ही त्याच्याकडून राहा नाही तिकडून राहा, आमची भूमिका आहे तुम्ही महाराष्ट्रातले ज्येष्ठ असल्यामुळे तुम्ही मराठा आणि ओबीसी या दोन्ही बरोबर सारखा न्याय करावा ही अपेक्षा आहे तुमच्या 4-5 जणांकडून. शेवटी तुमची इच्छा, पण आम्हाला खालच्या दर्जात बोलले त्यावेळेच काय.
माझं राजकीय करिअर उद्ध्वस्त करणं हे जनता जनार्दनाच्या हातात आहे, कुणाही एका व्यक्तीच्या हातात नाही. आणि बाकीचं हे तर काय, हे कोण, हे कावळ्याच्या शापाने काय गाई मरतात का? कशाला तुम्ही त्रास करतायत?
मात्र हाके यांच्या उपोषणस्थळी पोहोचल्यावर वडीगोद्रीमध्ये बोलताना भुजबळांनी जरांगेंवर पुन्हा एकदा निशाणा साधला. आम्ही कोणालाही धमक्या देत नाही, जमाना जानता है हम किसी से डरते नहीं, असं म्हणत भुजबळांनी यावेळी जोरदार फटकेबाजी केल्याचं पाहायला मिळालं.
आपण कुणालाही धमक्या देत नाही, दादागिरी करत नाही, पण सगळ्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, शरीफ है हम, शरीफ है हम, किसी से लड़ते नहीं है, मगर जमाना जानता है हम किसी के बाप से भी डरते नहीं.
यानंतर पुन्हा एकदा जरांगे यांनीही या प्रकरणी प्रतिक्रिया दिली. भुजबळांचं ऐकून जर मराठ्यांची वाट लावली तर महागात पडेल असा इशारा जरांगेंनी पुन्हा एकदा दिला. तसंच आता जर सरकारनं आरक्षण दिलं नाही तर मराठ्यांचं पुढचं आंदोलन हे मंडल आयोग रद्द करण्यासाठी असेल असंही जरांगे यांनी ठणकावून सांगितलं.
पुन्हा एकदा शिंदे साहेबांवरती, शंभूराजे देसाई साहेबांवरती, उदय सामंत साहेबांवरती, फडणवीस साहेबांवरती मराठ्यांनी विश्वास टाकलेला आहे. 13 तारखेपर्यंत विश्वास ठेवू. आरक्षण आणि सगळ्या नोंदी घेणार आम्ही. एक बी नोंद रद्द नाही होऊ देणार, एक सुद्धा. सगळ्या ओरिजिनल. आणि त्या जर रद्द होणार असल्या तर मराठ्यांचा इथून पुढचा लढा असणार आहे. मग मंडल कमिशन रद्द करा म्हणून आमच्या मुंडक्यावर पाय द्यायला हक्काचा असून आम्हाला खाऊन देणार नसल तर इथून पुढचं आंदोलन मंडल कमिशन रद्द करण्याचं असणार आहे.
एकीकडे Maratha आणि ओबीसी आरक्षणाची आग धगधगत असताना या दोन्ही नेत्यांमध्ये संघर्ष चांगलाच वाढलाय. सरकारकडून शांत राहण्याचं आवाहन केलं जात असतानाही या दोन्ही नेत्यांमध्ये चिखलफेक होत असल्याचं पाहायला मिळतंय. सध्या या मुद्द्यावरून राज्याचं राजकारण चांगलंच तापलं असून हे प्रकरण आता कोणतं वळण घेणार ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.